AWAZbaglancha.
Kalwan प्रकल्पाच्या ढिसाळ आणि अपूर्ण कामकाजामुळे त्रस्त झालेले मालेगाव तालुक्यातील अंजग येथील स्वामी विवेकानंद एक्सलंट स्कूल येथील विद्यार्थ्यांनी सोमवारी नाशिक आयुक्त कार्यालयाकडे पायी मोर्चा काढून निषेध व्यक्त केला. या आंदोलनात शाळेतील अनेक विद्यार्थी सहभागी झाले होते. त्यांनी हातात फलक घेत आमच्या हक्कासाठी लढा, शिक्षणावर अन्याय नको, आम्हाला शाळा बदलूनच पाहिजे असं नारे दिले. विद्यार्थ्यांनी व पालकांनी गेल्या चार वर्षापासून प्रशासनाकडे ठोस कारवाईची मागणी करत प्रकल्पातील गैरव्यवस्थेचा निषेध नोंदवला. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की कळवण प्रकल्पाचा लाभ त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. पाणी टंचाई, शिक्षण सुविधांची कमतरता आणि प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे त्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. अनेक वेळा तक्रारी करूनही याकडे दुर्लक्ष करण्यात आले, म्हणून त्यांनी थेट रस्त्यावर उतरून हा शाळेचा मोर्चा काढला. प्रकल्प कार्यालयात चार वर्षापासून पालक व विद्यार्थी तक्रारी करत आहेत, पण प्रकल्प अधिकारी सांगतात की आम्ही तुम्ही आयुक्तांकडे जा असं सांगून प्रकल्प कार्यालयानं आपली वेळ भागवून घेतली. रस्त्यात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे यांनी आठंबे येथील विद्यार्थ्यांची भेट घेऊन कळवण प्रकल्प अधिकारी यांनी आठंबे इथं येऊन विद्यार्थी व पालकांची मनधरणी करत आश्वासन दिल्यानं आंदोलक मागे फिरले.
बदलून पाहिजे आम्हाला शाळा, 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 बदलून पाहिजे.